आणि आता साहेबांच अध्यक्ष मनोग जसा करीत आणि तत्पूर्वी भेट साधने एक व्हिडिओ असा एक अवलिया ऋतू जो काटेवाडी साहेबांचा एक मिनिटाचा व्हिडिओ या ठिकाणी चालू आहे महाराष्ट्राने शरद पाहिला किती काय सोसले भोगले कोण किती यान कशे टोचले किती विरोधी कोण आपले किती गिधाडे किती सापडे किती टिका त्या किती लांचने किती द्वेष तो किती घराणे सगळे समक्ष पाहून देखील तो कधी कुणावर चिडला नाही पण टप्प्यात कधी जर आला चेंडू तो पुन्हा कधी सापडला नाही जातीपातीच्या जा पोखरणीतून रक्त कोणाचे गळले नाही सांगा दंगलीच्या वणव्यामध्ये गाव कोणाचे जळले नाही शाहू फुले आंबेडकरांची तो म्हणून तत्वे सांगत होता फक्त मराठी या दोरीने सगळ्या मोळ्या बांधत होता घेतल्या निर्णयावरी तो कधी माघारी वळला नाही म्हणून काहीशा महाराष्ट्राला पवार कधीही कळला नाही आणि तरीही आणि तरीही लोक म्हणतात की महाराष्ट्रासाठी पवार यांनी काय केले तरी महाराष्ट्राकरिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता तरी महाराष्ट्राकरिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता कर्तृत्वाच्या या मेरूला साध्या सुतळीने बांधा म्हणता सांगून बघतो जमेल तेवढ मी पुराव्या खेरीज बोलत नाही या मुंडेला बस लिहिता येत राजकारण मज पेलत नाही किल्लारीच्या पीडितांची किंमत कोणी केली सांगा स्त्री आरक्षण मंजुरीची हिंमत कोणी केली सांगा भूकंपातून गुजराताचे पुनर्वसन ते केले कोणी तरी काय केले म्हणण्याची गंमत कोणी केली सांगा अहो राजनीतीतील चाणक्याची गुणा उपमा उगीच लागत नाही ठरवले ते करावे लागते करेल म्हणण्याने भागत नाही श्रीमंतीचे हे वेदावे जमिनीच्या बाता भ्रष्ट दिखावे मग अनातराजू राजू घटनेचा जे काय वाटते ते तोलू काय द्याचा ठेवू या तुम्ही आना पुरावे मग बोलू अहंकर रोगाचा काटावर ते चालत आहेत वाट एकले जिद्दी समोर या व्यक्तीचा मृत्यूने हात टेकले पुन्हा भाषणा उभा शरद हो पुन्हा पावसा उधान येवो राजनेितीचा मंचावर हे पात्र आबादित उदंड राहो धन्यवाद आणि आता साहेबांचं मनोगत देखे देखे देखे। उपस्थित असलेल्या आपल्या मदारसंख्याच्या लोकफ्रिया शिवंत फरसे आपल्या जिल्ह्याचे दुसरे लोकफ्रिया आमदार शिवत महाराष्ट्रामध्ये जी एक नवी फेरी तयार करावी अशी आम्हाला लोकांची मनावर इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही सगळ्यांनी ज्यांच्यावर लक्ष ठेवले ज्यांना प्रोत्साहित करणार आणि ज्यांच्या मार्फत ज्यांच्यामार्फत विदेशाला महाराष्ट्राला नवीन नेतृत्व नेण्याच्या उद्देशात

मी जिल्ह्याचा कार्यक्रम स्वीकारले होते माझी इच्छा होती की दुष्काळी भागात थोडी चक्कर टाकावी प्रतिकूल परिस्थितीमध्ये मात करण्याची हिंमत ज्या लोकांनी सरकारने दाखवली त्यांच्याशी सुसंवाद साधावा आणि त्या हेतूनच मी काल रात्री सांगलीला मुखाम आलो आल्याच्यानंतर जे काही फॅशन आहेत ते समजून घ्यायचा प्रयत्न केला माझ्या मनामध्ये एक गोष्ट पुन्हा पुन्हा येत होती की दहा वर्षाच्या फुली तुमचा नादार सगळ्यांचा जेव्हा एक सरकारी तो आकस्मित होणार आपल्यामध्ये निघून गेला त्यांच्यामध्ये कर्तृत्व होत वेळी नेतृत्वाची नव्हती सांस्कृतिक स्थिती सर्वसाधारण होती पण हिंमत होती निर्णय घ्यायची दृष्टी होती आणि निर्णय राबवण्याच्या संबंधीची ताकद त्यासंबंधी होती आणि त्या व्यक्तीचं नाव आदर्श मला आहे की मी सांगली जिल्ह्यामध्ये एकदा आलो असताना बहुतेक तेव्हा मी मुख्यमंत्री होतो आणि सांगलीच्या जिल्हा परिषदेमध्ये आक्रम करणानं दुष्काळी भागाचे आणि अन्य लोकांचे आणि शेतीचे प्रश्न मांडणारा एक तरुण सहास आहेत त्या जिल्हा परिषदेमध्ये होता त्याची मांडणी मतांचा आग्रह आणि स्वच्छ वैषयिक भूमिका ही बघितल्याच्या नंतर माझ्या मनात निश्चित होणार गोष्ट आली की हे नाणं साधू सुद्धा नाही हा मंदार उपाय आहे हा कुठे चालण्याच्या राहणार नाही आणि याचं लक्ष ठेवलं पाहिजे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांना संधी देण्यात आली आणि मोठ्या मतदान ते निवडून आले आमदार म्हणून काम करत असताना आपल्या कामाची कर्तृत्वाची सुलक त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये दाखवली त्यांचं नाव लौकिक वाढला पुन्हा संधी मिळाली संधी मिळाल्याच्या नंतर दोन फटशांचं सरकार होतं त्याचा एक फटसा हा माझ्या नेतृत्वाखालचा होता निवडणूक झाल्याच्या नंतर कुणाशी चर्चा न करता मी काही तरुणांना फोन केली आणि मला आठवतंय की मी रात्री विशेरा आधार फास्टांना फोन केला आणि त्यांना सांगितलं उद्या मुंबईला यायचं त्यांनी विचारलं काय कसली मिळतील मिठी विषय काही नाही म्हटलं म्हणजे हजरला राजमंदवर जायचं आणि शपथ घ्यायची आणि मंत्रीपदाची जबाबदारी समोर त्यांच्याकडे खातं दिलं ग्रामीण विकासात जैन सं असाच फोन केला त्यांच्याकडे खातं दिलं अर्थ खात्याची जबाबदारी एक महाराष्ट्रात सर्वांचा संत महाराष्ट्राच्या सरकारमध्ये विधानसभेमध्ये आम्ही लोकांनी त्या काळामध्ये उभा केला आणि मला सांगायला अभिमान असतो की माझी निवड ही शंभर टक्के खरी खरी बरं होत ग्रामविकास खात्याला एक प्रकारची गती देते खेड्याफेड्यातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी नवीन धोरणं आखायची ती आखत असताना गावातला शेवटचा माणूससुद्धा त्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करत या सगळ्या गोष्टी आजाराने केल्या आणि नंतरच्या काळामध्ये त्यांच्याकडं गृह खात्याची जबाबदारी दिली ही जबाबदारी घेतल्याच्या नंतर गुन्हेगारीवर आवड आणि शेतकऱ्याची नियुक्त करणारा जो वर्ग आहे त्याच्यावर हवं या संबंधीची आपली कारकिर्द ही लोकांच्या लक्षात राहील या प्रकारचं काम त्यावेळी त्यांनी केलेलं होतं ते निघून गेले पण समज महाराष्ट्र हवे एक हे कर्तृत्व आहे स्वच्छ आणि त्याचा दृष्टी असलेला आणि ज्याच्या भवितव्यामध्ये महाराष्ट्राचं भवितव्य आम्ही फारच होतो असा हा जीवाभावाचा सहकारी निघून गेला इतकी अस्वस्थता होती व आनंद आहे ती सुमंतांनी आणि त्यानंतर अधिकारी मी वारताही बघतो आहे कमतरता वजन करण्याचा निर्धार केला आहे तुम्हाला सगळ्यांची साथ त्यांच्या मातीशी काय जावी ही आग्रहाची विनंती या ठिकाणी तुम्ही काही चिंता करू नका मी महाराष्ट्रामध्ये हिंडतोय महाराष्ट्राच्या कानाक्यामध्ये हिरतोय लोकांना भेटतोय नव्या फिरीला भेटतोय आणि मला चित्र हे दिसतंय की महाराष्ट्रातल्या जनतेनं महाराष्ट्रात परिवर्तन करण्याचा निकाल घेतला आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं राज्य आलं दहा वर्ष आम्ही पाहिलं त्या राजवतीमध्ये जी काय जो आखली ही किती राज्याच्या आणि देशाच्या हिताची होती संबंधीचे प्रश्न वादळी असं प्रश्न आहेत सत्ता हातात आल्याच्या नंतर सत्ता ही विनयानं राबवायची असते सत्ता ही डोक्यात जाऊन द्यायचीच असते आज आम्ही देशामध्ये बघत होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी की सत्ता डोक्यामध्ये गेलेली आहे दिल्लीच्या नेतृत्वाची आणि ही डोक्यामध्ये गेलेली सत्ता ही खाली आणायची असेल सत्ताधाऱ्याचे फायदि टेकायचे असेल तर लोकांना मदत घेतलं पाहिजे नव्या फिरणीला विश्वास दिला पाहिजे आणि त्या पद्धतीनं आम्ही लोकांनी कामाचे फरा करता एकत्र काँग्रेस पक्ष त्यांना मिळून घेतलं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा पक्ष हा घेतला एकत्रित निवडणूक लढवायचा निर्णय घेतला जागे नोंदू नको म्हणून मी स्वतः फक्त दहा जागा लढवायची तयारी दाखवली या राज्यामध्ये आमच्या सहा सुद्धा जागा आलेल्या होत्या त्या राज्यामध्ये या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी एकतीस जागेवर आम्हा लोकांचा विजय केला अच्छे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दहा जागा लढतोय त्याचे आठ जागा ह्या विजयी झाल्या कोण होतं हे

आणि हा निर्देश लंके आज देशाच्या दे लोकसभेमध्ये जाऊन बसला की सामान्य कुतुंब जवळ माणूस निलेश लंकेच्या घरी दोन तीन वर्षाचा खोली गेलो होतो दहा बाय दहाची खोली होती अतिशय लहान खोलीत राहणार सामान्य कुतुंब राहा आज देशाच्या संसदेमध्ये लोक औत्सुकतेने इच्छा असतात हा लणके कोण आहे हे की चीज आहे लणके हे आधी शंकर कसा आहे कच्च कर्तृत्व होतं आणि लोकांचा फाशीला होता नाशिक जिल्ह्यामध्ये आदिवासींचा भाग वगैरे नावाचं करतं तालुका राष्ट्रवादीचा अध्यक्ष त्याला मी उभं राहा म्हणून सांगितलं शेषानी शिक्षक लोकांच्या सोबत त्याला सादर केला भूमिका मांडली आणि आज बंगलेसर मोठ्या मतांनी विजय झाली एक सामान्य आदिवासी कुटुंबातला हा ग्रस्त आज त्या ठिकाणी विजय झाला देशाच्या लोकशाहीमध्ये वस्तू येतो मसांचा विक्रम त्यांनी केला तसं चित्त वर्ध्यामध्ये तसं चित्र विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये बीडला पुणे जिल्ह्यामध्ये आणखी काही ठिकाणी आज ठिकाणचे लोक निवडून आले आणि त्याची प्रत्येक व्यक्ती ही लोकांचे उत्कृष्ट करणारी आणि सामान्य परिस्थिती होती हे घडलं आणि त्याचं महत्त्वाचं कारण गेले काही वर्ष देशामध्ये सामान्य कुटुंबातले लोक हे शोधून त्यांना प्रोत्साहित करायचं त्यांना संधी द्यायची हे सूत्र आम्ही लोकांनी मनामध्ये ठेवलेलं आहे मोदी सांगत होते चारशो फार चारशेच्या खाली जागा येणार नाही काय वाटत ते बोलत होते ज्या व्यक्तीने देशाच्या स्वातंत्र्यासाठी तेव्हा अवश्य तुरुंगात घालवले इंग्रजांच्या काळात आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या लोकशाही प्रधान या देशाची संसदेची उभारणी त्यांनी केली आणि देशाचा पहिला प्रधानमंत्री म्हणजे ज्यांच्या लौकिक जगामध्ये होतो त्या जवाहरलाल नेहरूंच्या टीकाची वाढी ने मोदी साहेबांनी केली इंदिरा गांधींच्या टीका केली राहुल राजीव गांधींच्या ठिकाची वाहणी केली आणि अलीकडच्या काळामध्ये नव्या फिरीचा एक नेता पुढे येतोय कष्ट करतोय देशाच्या लोकांचं दुःख समजून घेण्याच्यासाठी कन्याकुमारीपर्यंत असून काश्मीरपर्यंत देशामध्ये फिरून लोकांशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न त्यांनी केला त्या राहुल गांधींच्यावर हल्ला करण्याच्या संबंधीचं काम हे मोदी साहेबांनी केलं आणि <coughs> म्हणून आम्ही ठरवलं ही जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती देशाच्या हिताची नाही आणि ती देशाच्या हिताची नाही तिथं पर्याय शोधले पाहिजे चांगले लोक शोधले पाहिजेत त्यांना प्रोत्साहित हो केलं पाहिजे आणि ती संधी चार महिन्यांनी तीन महिन्यांनी अफेर राज्यात आलेली आहे महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये काही झालं तर इथं सत्ता परिवर्तन करायचा महाराष्ट्राचं राज्य या नव्या फेरीच्या हातात द्यायचं हा निर्धार आम्ही ने लोकांनी घेतलेला आणि त्याला तुम्हाला लोकांची साथ ही हवी आहे प्रश्न अनेक आहेत आता तुम्ही या ठिकाणी सांगितलं संविधेताईंनी सांगितलं इथं साखर कारखान्याचा प्रश्न खरं सांगायचं म्हणजे आजचे राज्यकर्ते कुणासाठी काम करतात हीच गोष्ट मला समजत नाही राज्य मंत्रिमंडळामध्ये निवड झाल्याच्या नंतर राजभवनवर शपथ घेत असताना त्या संस्थेमध्ये एक भाग आहे की माझ्यासमोर येईल ते प्रत्येक काम हे मी प्रामाणिकपणाने करेल आणि कोण कोणत्या विचाराचा आहे या प्रकारची भूमिका देश हा मंडळामध्ये कधी ठेवणार ना नाही आणि या सत्तेचा लाभ सगळ्यांना होईल याची मी खबरदारी घे ही शपथ घेतली शिंदेचं सरकार अशा ठिकाणी आहे त्यांच्या त्यांनी स्वतः आणि त्यांच्या मंत्र्यांनी शपथ घेतली असं मला इथल्या कार्यकर्त्यांनी एक निवेदन दिलं महाकाली सरकारी साखर करतानाच्या सा संदर्भातलं आणि दुसरं निवेदन माझ्याकडे आलं ते महाकाली सरकारची साखर कारखान्याच्या सध्याच्या ज्या चेअरमन आहेत अनिता सगळे यांच्याकडून प्रश्न आहे या कारखान्याचा प्रश्न आहे अनेकांचे प्रश्न असतात पण ते सोडवायची तयारी दाखवावी लागते महाराष्ट्र सरकारने दहा दिवसापूर्वी एक निकाल घेतला आणि दहा दिवसाच्या पूर्वी निकाल घेऊन त्यांनी महाराष्ट्राच्या अडचणीत असलेल्या एकूण जे कारखाने आहेत त्या कारखान्यांच्या एकंदर संख्येपैकी तेरा कारखान्यांना फायद्याशेवढी मदत केली माझी काही तक्रार नाही कुणी अडचणीत असेल त्यांना जरूर मदत करा पण जे बलवान आहेत त्यांना मदत केली जाते आणि या दुष्काळी भागामध्ये एकेकाळी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये महाकाली कारखान्याची उभारणी झाली काही संकट आली त्या संकटातून या भागाच्या जनतेला ऊस उत्पादकांना आणि इथं काम करणाऱ्या कामगारांना बाहेर काढण्याच्यासाठी मदत करायची ही जबाबदारी महाराष्ट्र सरकारची होती त्यांनी कारखाने निवडले तेरा आणि त्या तेरामध्ये तुमच्या कारखान्याची नोंद ही त्या ठिकाणी व्यक्तिस्थितीची आलेली नाही तुमच्या कारखान्याचा विचार हा त्यांनी त्याच्यामध्ये केला नाही तेरा कोण होता नगर जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वर काही साखर करता नाही चांगला खर्च नाही शक्तिशाली लोक आहेत ऊस वर्षे त्यांना एकशे पन्नास कोटी दिले एकशे पन्नास कोटी शेजारी साखरमध्ये किशनवीर साखर करताना त्यांना अच्छा करण्यासाठी तीनशे पन्नास कोटी महाराष्ट्र सरकारने दिले त्यांच्यासाठी लहानसा कारखाना खंडाळामध्ये त्याला एकशे पन्नास कोटी दिले शिवबंचा कारखाना आहे त्यांना एकशे दहा कोटी दिले तुमच्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे वाहनेचा साखर कारखाना त्याच्या साह कोचा सा। त्या सा कोऱ्यांचा सा वाहना साखर करताना एक शक्तिशाली कारखाना होता अनेक उपक्रम केंद्र राबवले देशाच्या कारखान्याचं नाव होतं त्या कारखान्याला बाहेर काढण्याच्यासाठी आजच्या महाराष्ट्र सरकारने तीनशे पन्नास कोटी दिले त्याच्यानंतर शिरबंधाचा शिवाजीराव नागोरे कारखाना त्यांना एकशे दहा कोटी दिले असे अनेक लोकांना पैशाची कॅरत आज भारत सरकारने वाचली कोलच्या कारखान्यांच्या मदत केली सरी तीनशे कोठे दिले माझी काही तक्रार नाही तुम्ही द्या कुणी सरकता असेल त्याला बाहेर करा पण त्याच्यातला सगळ्यात कारखान्याचा जो आहे जो दुष्काळी भागातला आहे की ज्या दुष्काळी भागामध्ये कारखान्यादी नाही आणि अशा ठिकाणचा कारखाना त्या भागातल्या जनतेने उभा केला त्याने दुष्काळाच्या संकटात सापडला आणि त्यामुळं त्या अडचणीताला त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि जे भलवान आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायचं हा दृष्टिकोन हा सामान्य माणसाच्या हिताची जपणूक आम्ही करू ही जी सहमत घेतलेली आहे राजभवनावरती त्या संस्थेची ही भूमिका सुसंगत राहिलेली नाही आणि म्हणून आजच्या भारताची शोधणं करून घेणं याची आवश्यकता आहे आम्हा लोकांच्या हातात सत्ता नाही पण मला दिसतंय की तीन चार महिन्याच्या नंतर महाराष्ट्राचा परिवर्तनाचा विचार हा पृथ्वीमध्ये आल्याच्या नंतर नक्की या ठिकाणी बदल होईल आणि बदल आल्याच्या नंतर जे कुणी राज्यकर्चे असतील ते आम्हाला लोकांच्या विचाराचे असतील आणि त्यांच्या वर्षात पहिला महत्वाचा निर्णय या ठिकाणी साखर कारखानदारीच्याबल नवीन घ्यावं लागेल त्या कारखानदारीच्या निर्णयामध्ये महाकाली सरकारी साखर करताना कौतुक महाकाळ याचा पहिला असेल याची काळजी आम्ही या ठिकाणी घेणार ही धोरणं लोकांच्या हिताची सत्ता वापरण्याची ही आखण्याची आज गरज आहे अनेक गोष्टी आहेत मी बघत होतो सकाळपासून एकेकांचा दुष्काळी तालुका पाऊस पडला आजार शासनाने फाण्याची व्यवस्था केली काही पाणी या ठिकाणी कष्टांनी संघर्ष करून आणलं कृष्णेचं पाणी आणलं टेंबूचं पाणी आणलं आणि काही ना काही जमीन बागाईत करण्याच्या संबंधीची त्यांनी काळजी घेतली मी रस्त्याने येत असताना शेतकऱ्यांची घरं बघत होतो थीक ठिकठिकाणी मला संकलित गाडी दिसल्या याचा अर्थ दुधाचा धंदा शेतीला पोषक असा एक महत्त्वाचा धंदा आहे आज त्या दुधाच्या धंद्याला मदत करायची आहे राज्य सरकारने पाच उभय वाजून देतो म्हणून सांगितलं आणि दुसऱ्या बाजूनं मोदींच्या आता दिल्लीची सत्ता आहे त्यांनी निर्णय घेतला परदेशातलं दुधाची भक्ती आयात करायची परदेशातनं इतर दूध दूध द्या आहे दुधाची भक्ती द्या नाही ती फडू नये त्याचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी निर्णय घेतला जात नाही आणि परदेशातलं दुधाची आयात करण्याच्यासाठी निर्णय घेतला जातो याचा अर्थ स्वच्छ आहे ते आजचे राज्यकर्ते किंवा लोकांच्या हिताची दखल करणार नाही पण मी एवढं सांगू इच्छितो की जो राज्य करता शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करतो काळ्या आयसी विमान राखण्याच्याकडे दुर्लक्ष करतो नव्या फिरीच्या बेरोजगारांचा नोकरी करण्याच्या अधिकाराकडे दुर्लक्ष करतो समाजाच्या उपेक्षित घटनांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी दुर्लक्ष करतो तो राज्यकर्ता सत्यव राहणार नाही याची काळजी तुम्हाला सांगण्याना करायची मी आज या ठिकाणी जा जाहीरपणानं सांगतो तुम्ही एक ते उद्याच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये तुम्ही रोहितला शक्ती द्या मी खात्री देतो तुम्हा लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक ही आम्ही करू आणि मग साखरेचे प्रश्न दुधाचे प्रश्न बेकाजीचे प्रश्न जे जे काही महत्त्वाचे प्रश्न सामान्य माणसाचे आहेत त्या प्रश्नाच्या सोडून केसाठी आम्हा लोकांच्याकडून पैसाची फरा करता केली जाईल हाच विश्वास आज या ठिकाणी देतो व त्या संख्येने तुम्ही उपस्थित राहायला आम्हा सगळ्यांचे विचार समजून घेतले त्याबद्दल कृतज्ञाचा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द करतो नमस्कार आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांनी अध्यक्ष